सगळ्या सोयऱ्यांना अशा प्रकारे आरक्षण देण्याचा GR निघू शकत नाही, कारण आपली व्यवस्था ही पितृसत्ताक व्यवस्था आहे. मग आता कसं काय शिंदे सरकारने मान्य केलं? उद्या जर कोणी कोर्टामध्ये गेलं, चॅलेंज केलं तर काय होणार आहे? या प्रश्नाचा विचार सरकारने केला आहे का? का जरांगे पाटलांची शिंदे सरकार फसवणूक करतंय? हा खरा प्रश्न आहे. GR रात्री निघेल, जरांगे पाटील म्हणाले मी रात्री वाचीन आणि उद्या सकाळी तुम्हाला काय तो सांगेन. कारण हे GR काढणारे लोक अत्यंत लबाडीने GR काढतात. अनेक प्रकरणामध्ये मी बघितलेलं आहे, गिरणी कामगारांपासून सगळ्या असे GR काढतात आणि अशी मेख ठेवतात ना की समोरच्या लोकांची, जनतेची, कामगारांची फसवणूक होते. जरांगे पाटलांना मी सांगू इच्छितो, अशी फसवणूक तुम्ही होऊ देऊ नका. IAS अधिकारी हा लबाड कोल्हा आहे. त्याला वाटतं की आपल्यामुळे राज्य चालतं, तोही जनतेचा सेवक आहे IPS प्रमाणे. त्याला वाटतं की आपल्यामुळे राज्य चालतं. तुम्ही नीट सल्लागारांना बरोबर घेऊन तो GR वाचून घ्या आणि घाईघाईने कशावरही सही करू नका. तुमची सही घेतील कशावरही, घाईघाईने कशावरही सही करू नका. आणि उद्या जर तुम्हाला आझाद मैदानात यायचं असेल तर जरूर या, मुंबईकर तुमच्या स्वागताला तयार आहेत. कोर्टाने काही हे देऊ, एकदा कोर्टाचा ना हा कायदेभंग करायलाच पाहिजे. सविनय कायदेभंग जसा गांधीजींनी केला तसा कोर्टाचा कायदेभंग करायलाच पाहिजेत. आझाद मैदानामध्ये आम्हाला सत्याग्रह करण्याचा, उपोषण करण्याचा, जनतेचं निदर्शन करण्याचा, जनतेचा आवाज व्यक्त करण्याचा हक्क आहे. आम्ही हायकोर्टाचा आदेश धाब्यावर बसवतो असं एकदा सांगितलं पाहिजे आणि हायकोर्टाला पण त्यांची किंमत दाखवली पाहिजे. याचं कारण दक्षिण मुंबईमध्ये आझाद मैदानामध्ये पब्लिक ॲजिटेशनला बंदी करणं आणि त्यातून शाहीन बागचं उदाहरण देणं हे अत्यंत आक्षेपार्ह आहे. असे जर जनता विरोधी आदेश हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट काढणार असेल तर माझं तर म्हणणं आहे ते जरूर धाब्यावर बसवले पाहिजेत. जेलमध्ये जायची वेळ आली तरी तुला चालेल, मात्र धाब्यावर बसवले पाहिजेत. जर जरांगे पाटलांना उद्या जर वाटत असेल आझाद मैदानात यायचं आहे तर आझाद मैदानात त्यांना येण्याची परवानगी दिली पाहिजे. आझाद मैदान शिंदे सरकारच्या तीर्थरूपांच्या मालकीचं नाही आहे, ते जनतेच्या मालकीचं आहे, हे लक्षात घ्या. जरांगे पाटलांनी आणखी काही मागण्या केल्या. एक तर आणखी एक तिसरी दुसरी जुनीच मागणी आहे की जे आंदोलकांवर गुन्हे घातलेले आहेत ते मागे घ्या. तिथे उपोषणाला बसले आंतरवेलीला तेव्हाच SPनी सांगितलं होतं 15 दिवसात सर्व गुन्हे मागे येतो. मग हे का मागे घेतले गेलेले नाही आहेत? आता 2-2 3-3 महिने झाले तरीसुद्धा हे गुन्हे असेच काय आहेत? काय आहे म्हणजे काय गडबड आहे, काय खोटारडेपणा आहे, काय फसवेगिरी आहे? याचं उत्तर शिंदेनी दिलं पाहिजे. याचं कारण फडणवीस पळाले आहेत, अजित पवार पळाले आहेत. बघा अजित पवारांना मराठ्यांविषयी किती सहानुभूती आहे. उद्या मतदान करताना मराठा समाजाने लक्षात घ्यावं, जरांगे पाटील जेव्हा झगडत होते तेव्हा अजित पवार बिळात जाऊन बसले होते, हे मराठा समाजाने लक्षात घ्यावं. आणि फडणवीसना तर मराठ्यांना रिझर्वेशन द्यायचंच नाही आहे, कारण ते तिथे ओबीसी नेते जे आहेत त्यांच्या आजूबाजूला त्यांना काड्या मारण्याचं काम करतायत. म्हणून आजही ओबीसी नेत्यांचं स्टेटमेंट आलेलं आहे की आमचं काढून त्यांना द्याल तर आम्ही विरोध करू. आता कोण देते तुमचं काढून? जरा शांत राहा ना जरांगे पाटलांचं आंदोलन होईपर्यंत. मंडल आयोगामुळे ओबीसीना जे काय मिळायचं ते सर्व मिळालेलं आहे, सर्व फायदे मिळालेले आहे. तुमचं रिझर्वेशन कोणी काढून घेत नाहीये. आणि तुम्हाला जे करायला पाहिजे, तुम्ही मंडल आयोगाचे फायदे घेतलेत, महात्मा फुल्यांचा विचार घेतलेला नाही अजून तुम्ही ओबीसीनी, हेही लक्षात घ्या. आणि कृपया आता या जरांगे पाटलांचं आंदोलन संपेपर्यंत शांत राहा. तुमच्या आरक्षणाला कुणीही कसलाही धक्का लावत नाही आहे, हे लक्षात घ्या. तर हे गुन्हे, पोलीस गुन्हे जे आहेत पोलिसांनी नोंदवलेले, हे ताबडतोब मागे घ्या, ही त्यांची मागणी आहे जी योग्य आहे. त्यानंतर ते पुढे असं म्हणतात की जोपर्यंत आरक्षण अस्तित्वात येत नाही, मराठा आरक्षण जोपर्यंत अस्तित्वात येत नाही.
आज मुंबईतल्या आझाद मैदानावर जाणार नाही, पण नवी मुंबईत जाणार. Manoj Jarange Patil यांनी काय काय म्हटलंय जाणून घेऊया. आपण शासनाला महत्त्वाच्या मागण्या आपल्यासाठी केलेल्या आहेत, आपण त्यासाठी इथपर्यंत आलो. आज सरकारच्या प्रतिनिधींशी माझी चर्चा झाली आहे. आपल्याला आपल्या जातीच्या पदरात विजय आणि गुलाल टाकायचा आहे आणि म्हणून आलेलो आहोत. सरकारच्या प्रतिनिधींशी चर्चा झाली आहे. सुमंत भांगे हे सचिव सारासार निर्णय घेऊन आले. त्यांचं काय आणि काय निर्णय आहेत ते आपल्याला सांगितलेलं आहे, पण सकाळी जास्त वेळ नव्हता. मराठ्यांच्या 54 लाख नोंदी सापडल्या. मराठ्यांना 54 लाख नोंदी सापडलेल्या आहेत, तर ते प्रमाणपत्र वाटप करा ही आपली प्रमुख मागणी आहे. ही नोंद नेमकी कुणाची आहे हे कळून घ्यायचं असेल तर ग्रामपंचायतीमध्ये नोंदी मिळालेले कागद चिटकवले पाहिजे, तरच ते अर्ज करू शकतात. प्रमाणपत्र घेण्यासाठी त्यांनी असं सांगितलं होतं की काही जणांनी अर्ज केलेलेच नाही आहेत, ज्यांना नोंदी मिळालेल्या नाहीत किंवा माहिती पण नाही की आपली नोंद सापडली आहे, तर ते अर्ज कसा करणार. ज्या 54 लाख नोंदी सापडलेल्या आहेत ते प्रमाणपत्र वितरित करण्यासाठी आपण मुंबईकडे निघाल्यापासून गावागावामध्ये शिबिरं सुरू केलेली आहेत. नोंदी ह्या ग्रामपंचायतीमध्ये लावल्या जातात. 54 लाख लोकांना प्रमाणपत्र मिळतील हे ग्राह्य धरू. ज्या नोंदी मिळाल्या आहेत त्या बांधवांच्या सगळ्या परिवाराला त्याच नोंदींच्या आधारावर प्रमाणपत्र दिली जावी. जर 54 लाख नोंदी मिळाल्या आहेत तर त्यांना प्रमाणपत्र वितरित करा. वंशावळ जोडण्यासाठी काही कालावधी लागतो, त्यासाठी त्यांनी समिती गठीत केल्याचा शासन निर्णय दिलेला आहे. आता या नोंदी मिळाल्या आणि या मिळाल्यात म्हटल्यानंतर वंशावळी जुळल्यानंतर प्रमाणपत्र ही 100% मिळणारच आहे आणि असं आता मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे.
तर कुटुंबांनाही अर्ज करणं आवश्यक आहे. मिळालेल्या नोंदी ज्यांच्या कुटुंबाकडे आहेत त्यांनी अर्ज करणं अत्यंत महत्त्वाचं आहे, आवश्यक आहे. आपल्याला नोंदी शोधायला मदत करायला आपणच आलो पाहिजे आणि प्रमाणपत्रासाठी अर्ज देखील आपण केला पाहिजे. आपण अर्जच जर केला नाही तर प्रमाणपत्र कसं मिळणार? आपल्याला ज्याची नोंद मिळाली त्यांनी तातडीने अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू केली पाहिजे. 4 दिवसात प्रमाणपत्र वितरित करायचं ही मागणी आपण केलेली होती. 54 लाख नोंदींच्या जागेवर त्यांनी असं सांगितलंय की 57 लाख नोंदी आहेत, कारण मराठे इकडे निघाल्याच्या दणक्याने त्या वाढलेल्या आहेत. 37 लाख लोकांना प्रमाणपत्र दिली गेली आहेत सरकारने असं आपल्याला सांगितलं आहे. मी त्याची यादीच घेतलेली आहे, ती सगळ्यांना मी पाठवतो आहे. मनोज जरांगे पाटील पुढे म्हणाले की इतरांच्या वंशावळी जुळवणं हे काम सध्या सुरू आहे. 37 लाख लोकांना प्रमाणपत्र वितरित केल्याचं पत्र सरकारने दिलेलं आहे. इतरांच्या वंशावळी जुळवण्याचं काम सुरू झालेलं आहे, त्यासाठी त्यांनी ते थांबवलं आहे. काही दिवसांमध्ये त्यांनाही प्रमाणपत्र मिळणार आहे. ज्या लोकांना दिलेत त्यांची माहिती आपण सरकारकडे मागितलेली आहे, त्यामुळे आपल्याला सगळं शोधता येईल. शिंदे समिती रद्द करायची नाही, या समितीने काम वाढवायचं आणि नोंदी शोधायचं असं मनोज जरांगे पाटील यांनी मागणी केलेली आहे. त्यांनी 2 महिने मुदत सध्या वाढवलेली आहे. तिसरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, ज्यांची नोंद मिळाली आणि त्यांच्या गणगोतातल्या सगळ्या सोयऱ्यांना त्यांच्याच प्रमाणपत्राच्या आधारावर प्रमाणपत्र द्यायचं, त्याचा आदेश आम्हाला पाहिजे. त्यात सगळ्या सोयऱ्यांबाबत जो अध्यादेश येणार आहे तो महत्त्वाचा आहे. 54 लाख नोंदी त्या आधारावर ज्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना आरक्षण मिळेल, मात्र ज्यांना प्रमाणपत्र मिळाले आहे त्यांना शपथपत्र करून द्यायचं की हा माझा सोयरा आहे आणि त्या आधारावर प्रमाणपत्र दिलं जावं. तो जर खोटा पाहुणा असेल तर त्याला देऊ नका असं देखील जरांगे पाटील यांनी म्हटलं. शपथपत्रांचा खर्च सरकार करणार आहे. आंतरवालीसह maharashtra तले सर्व गुन्हे मागे घ्यायचे आहे, ही मागणी देखील आपण सरकारकडे केली आहे. त्यांनी त्यावर उत्तर दिलंय की गृह विभागाने याबाबत विहित प्रक्रिया राबवत गुन्हे मागे घेण्याचे निर्देश दिले आहेत. त्याचं पत्र देखील आपल्याला हवं आहे, ते पाहिजे असं मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट केलेलं आहे. तर मंडळी, वंशावळी जुळवण्यासाठी समिती ही गठीत केली गेलेली आहे. ज्या वंशावळी जुळवायच्या आहेत त्यासाठी त्यांना समिती गठीत केली आहे. ती समिती 4-5 प्रकरणाची आहे. मायबाप समाजाचा विश्वास संपादित केला की समाज जीव द्यायला मागे पुढे पाहत नाही असं जरांगे पाटील यांनी आपल्या असंख्य भाषणांमधनं म्हटलेलं आहे. आपल्या आंदोलनामुळे आणि आपल्या आंदोलनाचं हे यश आहे की नोंदी सापडल्या आहेत. एका कुटुंबात एक नोंद सापडली की किमान 5-6 जण तरी आरक्षणात येतात. त्याचप्रमाणे 2.5 कोटी मराठ्यांना प्रमाणपत्र मिळेल.
तर मराठवाडा हा सगळा कुणबी आहे असं गॅजेट सांगतात. आरक्षणापासून आपण वंचित राहू शकत नाही. मराठा आरक्षणाचं एकही घर राहणार नाही वंचित, तर मी पुन्हा आंदोलन करेन. जर का वंचित राहिलं तर मी आंदोलन करेल असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. आम्हाला अध्यादेश पाहिजे. आम्हाला मुंबईला येण्याची हौस नव्हती. आमची अशी इच्छा आहे की आजच्या रात्रीत आम्हाला अध्यादेश काढून द्यावा. त्यावर सगळ्या सचिवांनी सह्या केलेल्या असाव्या. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची देखील सही झालेली आहे. तरीही माझं म्हणणं आहे की अध्यादेश हा आज संध्याकाळपर्यंत द्या, रात्रीतून द्या. आम्ही आजची रात्र इथेच काढतो. 26 जानेवारीचा आणि कायद्याचा आम्ही सन्मान करतो. सरकारने इतकं केलं आहे तर आम्हाला अध्यादेश द्या. वकील बांधव आणि अभ्यासक यांच्या माध्यमातून यात काय कमी जास्त आहे याचा अभ्यास आपल्याला करायचा आहे. आज मुंबईत जाणार नाही आहोत, पण मी आज माझा आणि माझ्या समाजाचा आज आम्ही इथं थांबतो आहोत अशी घोषणा मनोज जरांगे पाटील यांनी यावेळेस केली आहे. मात्र आज अध्यादेश निघाला नाही तर उद्या आझाद मैदानावर जाणार म्हणजे जाणार असं देखील मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. मी माझ्या जातीसाठी मरायला भिणार नाही. माझ्या खेड्यापाड्यातून मराठा समाज न्यायासाठी इथं आलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात मराठा मोर्चा हा वाशीमध्ये येऊन धडकलेला आहे. वाशीमध्ये मराठा बांधवांची मोठी गर्दी झालेली. मनोज जरांगे पाटील यांचा मोर्चा आज वाशी या ठिकाणी आलेला होता. त्यानंतर ते पुढे मुंबईत जाण्यावरती ठाम आहेत. मात्र आज त्यांनी अध्यादेश देण्यासाठी मुदत दिलेली आहे. कोणालाही त्रास होणार नाही, आमच्या न्यायासाठी आम्ही आलेलो आहोत असं देखील मनोज जरांगे पाटील यांनी यावेळेस म्हटलेलं आहे.